तुझ्या नाळ आईला घोडा लावला ना एक दिवस, नावाचा राणे नाही सांगणार. एक दिवस तोच भंगारच्या गांडीत नाही ना घातला, नावाचा निलेश राणे नाही सांगणार.
आपल्या वादग्रस्त विधानांनी नेहमीच चर्चेत असणारे भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी गुहागर येथील जाहीर सभेत अत्यंत वादग्रस्त आणि अत्यंत शिवराळ भाषेत भाषण करत शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांना आईवरून शिव्या देत त्यांच्यावर टीका केली. या भाषणामुळे आता उलटसुलट प्रतिक्रिया उमटत असून आता भाजप नेतृत्वाला सवाल केला जातोय.
काही हरकत नाही. तू आमच्या शेपटीवर पाय दिलायस भास्कर जाधव बडव्या, लक्षात ठेव, या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. तुझ्या नाळ आईला घोडा लावला ना एक दिवस, नावाचा राणे नाही सांगणार. तुझ्या आईचा घोडा लावू तुला? तू दुसऱ्यांचे बाप काढतोस. म्हणे बाळासाहेब बोलले, याला या भिकार चोटाला कोण मातोश्रीमध्ये घेत नव्हता. हा कुत्र्यासारखा बाहेर साला भिकार चोट, तुला घेतलं कधी मातोश्रीमध्ये? काय संबंध? तू बाहेर साला बिस्किट चोर. आता मला परिवार बोला, हा भंगार चोरायला लागलाय साला. एक दिवस तोच भंगारच्या गांडीत नाही ना घातला, नावाचा निलेश राणे नाही सांगणार.
फडणवीसजी, सागर बंगल्याचा एक नेपाळी वॉचमन सध्या भर सभांमध्ये अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतोय. जरा 4 फूट वाकून त्याला दोन शब्द समजावून सांगा. तुम्हाला नसली तरी उर्वरित महाराष्ट्राला लाज शरम आहे, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रशांत जगताप म्हणालेत. तर दुसरीकडे मेळाव्यात नेत्यांनी केलेली ही भाषणं बघून हा भाजपचा मेळावा आहे की गावगुंडांचा मेळावा कार्यक्रम आहे असा प्रश्न पडतोय. राज्यातील जनतेला आणि कायदा सुव्यवस्थेला खरा धोका हा भाजपकडूनच आहे हे चित्र आता स्पष्ट आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माझी मागणी आहे की त्यांनी तातडीनं आमदार भास्कर जाधव यांच्या सुरक्षेत वाढ करून त्यांना स्वतःच्या पक्षातील गुंडांपासून संरक्षण द्यावं. भाजपच्या एका आमदारानं पोलीस स्थानकात गोळ्या झाडण्याच्या घटनेला 2 आठवडे उलटत नाही, तेच पुन्हा आता इतर भाजपचे नेते थेट व्यासपीठावरून विरोधकांना जीवे मारण्याची धमकी देत आहेत. यावर वेळीच लगाम घातली गेली पाहिजे, असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणालेत. Bureau report, Maharashtra news 24.